हॅलो फ्रेंड्स, माझ्या यूट्यूबच्या चॅनलमध्ये सर्वांचे स्वागत आहे. आज मी तुम्हाला रेपो रेट आणि रिव्हर्स रेपो रेटबद्दल सांगणार आहे. तर रेपो रेट म्हणजे काय? तर दररोजच्या व्यवहारांसाठी बँकांना मोठ्या रकमेची गरज असते. तर ही गरज पूर्ण करण्यासाठी भारतीय रिझर्व्ह बँक हे बँकांना अल्प मुदतीचं कर्ज देते. हे अल्प मुदतीच्या कर्जावर जो व्याजदर ठरवला जातो, आकारला जातो, त्याला रेपो रेट असं म्हणतो. जर रिझर्व्ह बँकेकडून ज्या व्याजदराने कर्ज मिळत असेल त्यावर देशभरातल्या बँका आपल्या ग्राहकांचा व्याजदर ठरवतात. जर रेपो रेट जर वाढला तर जास्त व्याजदर आणि रेपो रेट जर कमी झाला तर व्याजदर कमी असे सूत्र आहे. RBI हे बँकांना कर्ज देते आणि बँक पब्लिक लोकांना कर्ज देते, पब्लिकला कर्ज देते. तर या कर्जावर जो व्याजदर आकारला जातो त्याला आपण रेपो रेट असं म्हणतो. आणि रिव्हर्स रेपो रेट म्हणजे काय? तर दिवसभर व्यवहार करून सुद्धा बँकांकडे मोठी रक्कम शिल्लक राहते. ही रक्कम बँका अल्प मुदतीसाठी रिझर्व्ह बँककडे जमा करतात. तर त्या रकमेवर रिझर्व्ह बँक ज्या दराने व्याज देते त्याला रिव्हर्स रेपो रेट असं म्हणतो. तर रिझर्व्ह बँकेने जर रेपो रेट वाढवला तर गृहकर्ज, वाहन कर्ज महाग होणार. तर आपण आता याचे एक्झाम्पल घेऊया, रेपो रेट आणि रिव्हर्स रेपो रेट. तर उदाहरणार्थ HDFC बँकेने RBI कडून 4.40 पर्सेंटेजने 10 कोटी रुपयाचे कर्ज घेतले, तर एका वर्षानंतर HDFC बँकेला परत फेड म्हणून 10.24 कोटी रुपये द्यावे लागतील. हे झालं रेपो रेटचे एक्झाम्पल. तर रिव्हर्स रेपो रेटचे हे उदाहरण आहे की जर ॲक्सिस बँकेने RBI कडे 3.35 दराने 10 कोटी रुपयाची सरप्लस रोकड जमा केली तर एका वर्षानंतर ॲक्सिस बँकेला RBI कडून 10.34 कोटी रुपये परत मिळतील.
तर रेपो रेट आणि रिव्हर्स रेपो रेट मधील फरक असा आहे की रेपो रेट हा एक दर आहे ज्यावर आरबीआय व्यापारी दरांना कर्ज देते. आरबीआय व्यापारी दरांना कर्ज देते आणि रिव्हर्स रेपो रेट दर असा आहे ज्यावर व्यावसायिक बँका रिझर्व्ह बँककडे जास्त चा निधी जमा करतात आणि त्या बदलाने व्याज मिळवतात. हे दोन्ही दर वार्षिक चक्रवाढ आहेत. जर तुम्हाला असे व्हिडिओ हवे असतील तर माझ्या चॅनलला सबस्क्राईब करा, शेअर करा, लाईक करा. Thank you.